पालघरमध्ये आगामी लोकसभा निवडणुकांसाठी बहुजन विकास आघाडीचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि बहुजन विकास आघाडीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतानाही बघायला मिळतोय. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी जयराज राजिवडे यांनी केलेली बातचीत आपण पाहूयात.
आघाडीला पाठिंबा देण्याकरिता आलाय, कोणत्या नेमक्या कारणाने हा पाठिंबा तुम्ही जाहीर केलेला आहे?
आज आम्ही आर्यन आदिवासी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक कुंदन भाऊ टोकरे तसेच खजिनदार राजकुमार गोकुळ ढवळे, बाकी इतर पदाधिकारी सर्व जव्हार, मोखाडा, विक्रमगड तालुक्यामधून चांगल्या पद्धतीने आज साहेबांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. कारण आदिवासी समाजामध्ये खूप काही विषय कामं होत नाहीत, त्यासाठी आज आम्हाला एकच अपेक्षा आहे की जेणेकरून बहुजन विकास आघाडीकडून चांगल्या पद्धतीने कामं होतील. या पद्धतीसाठी आम्ही आज जाहीर पाठिंबा देण्यासाठी बहुजन विकास आघाडीकडे आज इथे विरारमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे.